नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. आज 1 मार्च सकाळचे साधारणतः 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील आणि कोणत्या तालुक्यांमध्ये थोडीफार गारपीटसुद्धा होऊ शकते त्याचा डिटेल अंदाज पाहूयात. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं की सध्याच्या सॅटेलाईट इमेजमध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रायगडचे उत्तर भाग, पुण्याचे उत्तर भाग या ठिकाणी ढगाळलेलं हवामान आहे. तसेच धुळ्याच्या उत्तर भागांमध्ये ढगाळलेलं हवामान आहे. क्वचित हलके थेंबही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतील. आणि जर हे ढग पाहिले तर साधारणतः खेडचा भाग असेल या ठिकाणी, तसेच ठाण्यातील जो भाग आहे कल्याण, डोंबिवली आणि त्याच्या आसपासचा भाग, तर या ठिकाणी हे ढग दाटलेत. तर रायगडच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये तसेच धुळ्याच्या शिरपूर तालुक्याच्या आसपास हलक्या थेंबांचे हे ढग आहेत. मात्र येत्या 24 तासातील अंदाज पाहिला तर जे काही पश्चिमी आवर्त येतोय त्यामुळे जे काही थोडंसं वाऱ्याचं जोड क्षेत्र, हवेत जोड क्षेत्र बनले, त्यामुळे येत्या 24 तासात अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार वादळासह गारपीटचा धोका हा कायम आहे. तसेच धुळ्याचा भाग असेल, नाशिकचा थोडा भाग, नगरचा उत्तरेकडील भाग असेल, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर हा जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा मेघगर्जना आणि काही ठिकाणी वादळी वारा आणि एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होण्याची शक्यता कायम आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिकचे काही भाग आहेत घाटाच्या आसपास स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट किंवा बिना गर्जनेसह पावसाची शक्यता हलक्या प्रमाणात राहील. नांदेडमध्ये किंवा धाराशिवचा उत्तर भाग, सोलापूरच्या उत्तर भागांमध्ये किंवा अहमदनगरच्या राहिलेल्या भागांमध्ये सुद्धा ही स्थिती की थोडाफार जर का स्थानिक ढग तयार झाली यवतमाळपर्यंत तर हलका पाऊस या ठिकाणी होऊ शकतोय. नंदुरबारच्या एक उत्तरेकडील किंवा पश्चिमेकडील भागांमध्ये अशाच प्रकारे स्थानिक वातावरण तयार होऊन पावसाची शक्यता राहील. गारपीटचा अंदाज जर तालुका निहाय पाहिला तर काल सांगितलेले तालुके तर आहेतच, त्याशिवाय आज पुन्हा एकदा जे अपडेटेड आहे त्यानुसार असं दिसतंय की जळगाव जामोद, संग्रामपूर, मलकापूर, नांदुरा, शेवगाव, खामगाव, मोताळा, बुलढाणा, चिखली, जाफराबाद, देऊळगाव राजा, भोकरदन, सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, कन्नड या ठिकाणी, तसेच रावेर, यावल, भुसावळ, जामनेर, पाचोरा, चोपडा या तालुक्यांमध्ये गारपीटचा धोका अजून थोडा जास्त प्रमाणात वाढत आहे. साधारणतः 50 ते 60% अशी शक्यता आहे की या तालुक्यांमध्ये गारपीट होईलच. तसेच गारपीट नाही झालं तरी गडगडाटसह वादळवाऱ्यासह पावसाची शक्यताही जास्त प्रमाणात या तालुक्यांमध्ये आहे. बाकी जसं अजून सांगितलं की या ठिकाणी कोपरगाव, संगमनेरच्या आसपास अवकाळी पाऊस होऊ शकतो. नांदगाव, मालेगाव, चांदवडच्या आसपास किंवा धुळे, साक्री, शिरपूरच्या आसपास गडगडाटी अवकाळी पाऊस होऊ शकतो आणि गारपीट शक्यता नाकारता येत नाही, थोडीफार प्रमाणात गारपीट शक्यता सुद्धा या तालुक्यांमध्ये आहे. आणि ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस सांगितला त्या ठिकाणी असं नाही की फिक्स नाही की कोणत्या तालुक्यात हा पाऊस होईल, तरी तुम्ही सावध राहा. तरी हा जो काही पट्टा असतो या ठिकाणी कर्जतपासून करमाळा, माढा, बार्शी आणि धाराशिव, कळंब, वाशी या ठिकाणी एक नेहमीच पाहिले जाले की या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका पाऊस होतो, त्यामुळे या तालुक्यांमध्ये तुम्ही सावध राहा. या व्यतिरिक्त माहूर, किनवट, उमरखेड, महागाव, पुसद, दिग्रस, आर्णी या ठिकाणी सुद्धा स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होऊ शकतोय. तसेच तासगावच्या आसपासचा भाग असेल किंवा मग इकडे वाई, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडच्या आसपासचा भाग असेल या ठिकाणी सुद्धा आपल्याला स्थानिक वातावरण तयार झालं तर हलक्या पावसाची शक्यता राहील. मुंबई, ठाणे, पालघरकडे जे काही हलक्या पावसाचे ढग आहेत किंवा ढगाळ हवामानाचे हलके थेंबच पाहायला मिळतील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दुपारनंतर जर का ढग निर्मिती झालीच तर आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुन्हा एकदा अपडेट देण्याचा प्रयत्न करू. सध्याच्या या माहितीमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.